शेवगाव तालुक्यातील जोहरापूर ते देवटाकळी हा 5 किलोमीटर लांबीचा रस्ता बांधकाम पूर्ण होण्यापूर्वीच उखडला आहे. त्यामुळे ठेकेदाराकडून करण्यात आलेल्या कामावर शेवगाव तालुक्यातील नागरिकांनी शंका उपस्थित केली आहे. जोहरापूर हिंगणगाव देवटाकळी ते रोड क्रमांक MH 50च्या लगत 5 किलोमीटर अंतराच्या प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सुरू असलेल्या रोडच्या कामाचा शुभारंभ अहिल्यानगरचे तत्कालीन खासदार डॉक्टर sujayvikhe यांच्या हस्ते 9 ऑगस्ट 2023 रोजी करण्यात आला होता. या रस्त्याच्या कामासाठी शासनाकडून 3 कोटी 61 लाख रुपये खर्च आला आणि हे बांधकाम 8 ऑगस्ट 2024 रोजी पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन ठेकेदारानं उद्घाटन प्रसंगी लावलेल्या फलकावर दिले होते. मात्र एक वर्ष पूर्ण होऊनही या रस्त्याचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. प्रत्यक्षात जी काही कामे झाली आहेत ती रस्त्यावरील अनेक ठिकाणी उखडली आहेत. त्यामुळे या रोडवरून प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांमध्ये संताप निर्माण झाला आहे.
तर रस्ता सुरू झाल्यापासून मी वारंवार त्यांच्याकडे 16/5/2024ला तक्रार केली. कुठल्या प्रकारच्या अधिकाऱ्यांनी निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे आणि कुठल्या प्रकारची दखल नाही घेता अधिकारी व शासकीय ठेकेदार हे मिलन झाले आणि अनेक ठिकाणी रस्ता खचून गेला आणि निकृष्ट दर्जाचे काम झाले आहे.
तसेच शासनाचा कोट्यवधी रुपयांचा पैसा पाण्यात गेल्याची भावना नागरिकांमध्ये निर्माण झाली आहे. प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले, शेवगाव.